नमस्कार, मी महिमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे बोंबीलची रस्सा भाजी. तर ही बोंबीलची रस्सा भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे बोंबील घेतलेले आहेत, चणा डाळ, बारीक चिरलेला कांदा, खोबरं, लसण आणि कोथिंबीर. तर हे बोंबील मी आधीच भाजून ठेवलेले आहेत. आता तवा गरम झाल्यानंतर तव्यात पहिल्यांदा बारीक चिरलेला कांदा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा हलकासा भाजला की त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेले आणि पुन्हा चांगला भाजून घेतला. आता कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये खोबरं टाकून घेते. खोबरं झालं टाकलं की त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि चांगला खरपूस भाजूस तर आता कांदा चांगला भाजलेला आहे, त्यामध्ये लसण आणि अद्रक टाकलेली आहे, ती पण चांगली भाजून घेऊ. मसाला चांगला भाजला की ते लगेच प्लेटमध्ये काढून घेऊ. मसाला चांगला भाजून घेतला. आता त्यामध्ये हरभरा डाळ टाकून घेते. हरभरा डाळ भाजीमध्ये वापरायची कारण त्यानं भाजी घट्ट होण्यास मदत होते. हरभरा डाळ पण चांगली खरपूस भाज भाजून झाली. आता ही हरभरा डाळ पण काढून घेऊ. आता बोंबील मी बोंबील आधीच धुवून भाजून घेतले होते, तरी पण नंतर एकदा त्याला थोडंसं गरम करून घेते तव्यावर. असं केल्यानं बोंबील बोंबीलच्या रस्स्याला चांगला चव येते चांगली. आता भाजले काढून घेते आणि हे थंड झालं की मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
आता मिक्सरमध्ये पहिल्यांदा मी चणा डाळ टाकून घेते, कारण चणा डाळ लवकर बारीक होत नाही, त्यामुळे आधी चणा डाळ मिक्सरला बारीक करून घेतली. त्यामध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसूण बारीक केलेला टाकला. त्यामध्ये बारीक हातानंच तोडून कोथिंबीर टाकली. आता हे एकदा बारीक करून घेतलं. आता त्यामध्ये पुन्हा पाणी टाकलं आणि पुन्हा छान अशी पेस्ट करून घेतली. तुम्ही बघू शकता एकदम बारीक पेस्ट झाली. आता एका कढईमध्ये पहिल्यांदा तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं की लगेच त्यामध्ये बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा, वाटण. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला व्यवस्थित परतून घेतला, तुम्ही बघू शकता याला कडेनं तेल सुटलेले. आता लगेच यामध्ये हळद, काळा मसाला, मी चवीनुसार काळा मसाला घेतला, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. आता ते मिक्स करून घेऊ. काळा मसाला चांगला परतवला की भाजी खमंग तयार होते. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकलेले. मसाल्याच्या भाज्यामध्ये नेहमी गरम पाणीच टाकायचं. आता गरम पाणी टाकून याला चांगलं मिक्स करून घेतलेले, मसाला चांगला भाजल्याचा गेला. आता त्यामध्ये बोंबील टाकून घेतले. अशा आधीच बोंबील भाजून घेतले की झटपट पाच मिनिटात तयार होते बोंबीलची भाजी. तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि तुमच्याकडे तुम्ही कशी करतात मला कमेंट करून सांगा. आता त्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी टाकून रस्सा वाढवू शकता.
आता त्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता चांगला कलर आलेला आहे भाजीला, तर्री पण चांगली आलेली आहे. आता याला उकळी आली की त्यावर झाकण ठेवून शिजू द्यायचं. आता एकदा प्लेट काढून बघते मी, मस्त छान शिजत आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कशी करता तुमच्याकडे भाजी मला कमेंट करून सांगा. आता चांगली शिजलेली आहे, बोंबील शिजून झाले, त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आता मी प्लेटमध्ये सर्व करते. मस्त कलर आलेला आहे. तयार झाली माझी बोंबीलची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा.